पुणे शहरात सध्या राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. शनिवारी दुपारी अडीचच्या सुमारास शनिवार वाड्यात नमाज पठण करण्यात आलं होतं. या घटनेनंतर अनेक हिंदू संघटनांनी तीव्र विरोध दर्शवला. पण आश्चर्याची बाब म्हणजे महायुतीतील काही संघटकांनी या घटनेचं समर्थन केल्याचं चित्र समोर आलं. यामुळे आता महायुतीतच मतभेद उफाळले आहेत का असा प्रश्न निर्माण झाला. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाचे पुणे शहर प्रवक्ते अभिजित बोराटे यांनी या संपूर्ण प्रकरणावर सविस्तर प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात.
झाला. यानंतर काही हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या. यानंतर पुण्याच्या खासदार मेधा कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली काही हिंदुत्ववादी संघटनांनी या ठिकाणी रविवारच्या दिवशी आंदोलने केले. यानंतर ज्या ठिकाणी मुस्लिम महिलांनी जिथे नमाज पठण केले होते त्याच ठिकाणी या हिंदुत्ववादी संघटनांमार्फत त्या ठिकाणी शेण टाकण्यात आले किंवा शेण सारवण्यात आले आणि त्यानंतर पाहिलं गेलं तर तेथे गोमूत्रही शिंपडण्यात आलं. या सर्व घटनेनंतर त्यांनी जो मोर्चा वळवला तो या ठिकाणी असलेल्या दर्ग्याकडे, आणि ही दर्गा अनधिकृत आहे आणि ती काढण्याची मागणी यावेळेस त्या हिंदुत्ववादी संघटनेकडे करण्यात आली. आपल्याबरोबर शिवसेनेचे प्रवक्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या नेमका काय आहे मुद्दा. दादा, पाहायला गेलं तर रविवारी एक मोठं आंदोलन झालं आणि ही जी शनिवार वाड्याची जी दर्गा आहे ती काढण्याची मागणी झाली. त्या ठिकाणी काही मुस्लिम महिलांनी नमाज सुद्धा पठण केलं होतं. काय सांगणार आपण यावर?
मुळात काय आहे, मुस्लिमांना, मुस्लिम महिलांना त्यांच्या मशिदीमध्ये नमाज पढायला परवानगी नाहीये, तर त्यांनी उगाच इथं येऊन कशाला बाकीचं नौटंकीपणा करावा असा आम्हाला प्रश्न वाटतो. एक तर पहिल्यांदा म्हणजे इस्लाममध्ये त्यांनी महिलांनी मस्जिदीमध्ये नमाज पढण्यासाठी त्यांना त्यांच्याच महिलांना परवानगी द्यावी आणि त्यांनी त्याच्यानंतर मग ह्या हिंदू धर्मातले जे काही अस्मिता आहेत, हिंदू धर्मातले जे काही प्रतीक आहेत, हिंदू धर्मामध्ये हिंदू धर्मातले जे काही पवित्र स्थान आहे तिथं मुसलमानांनी येऊन नमाज पढायचं काही कारण नाही. आणि काल कोणतरी काहीतरी म्हणलं वाटतं, कुठल्या तरी राष्ट्रवादी कुठल्या तरी पक्षाच्या त्या ताई होत्या, त्यांनी सांगितलं, ठोंबरे ताई होत्या की बाबा ते नमाज पढायला आले होते म्हणून काय झालं वगैरे. जर समजा नमाज पढायची जर तुमची ठराविक वेळ जर असेल तर तुम्ही ती वेळ पाळली पाहिजे. तुमचं काय समजा जो काही टायमिंग असेल दहा मिनिटं अजून त्या मशिदीच्या बाहेर जाऊन थांबा आणि मशिदीच्या बाहेर नंतर मग नमाज पढा. शनिवार वाड्यामध्ये यायचं, तिकीट काढायचं, आतमध्ये जायचं, तिथं जाऊन नमाज पडायचं, हे काय आमच्या बुद्धीला पटण्यासारखं नाहीये. हे कोणताही हिंदू सहन करणार नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, जर का समजा आम्ही जर भगवं उपरणं घालून जर तुमच्या त्या मुंबईमधल्या हाजी अलीच्या दर्ग्यामध्ये जाऊन बसलो, तिथं हनुमान चालिसाचं म्हणली, तुम्हाला तिथं चालणार आहे का? कोंढव्यामध्ये जाऊन तिथं आम्ही जर एखाद्या मस्जिदीसमोर जाऊन बसलो, तिथं भगव्या टोप्या घातल्या, भगवे कपडे घातले आणि तिथं गणपतीची आरती केली तर तुम्हाला चालणार आहे का? तिथं नाही चालणार तुम्हाला. तुम्ही लगेच दंगे बिंगे दंगले बिंगली करायचा प्रयत्न करताल. माझा प्रश्न काय आहे, आता ऑपरेशन सिंदूर झालं, त्या ऑपरेशन सिंदूरमध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून पाकिस्तानला धडा शिकवला. त्याच्यानंतर आहे ना इथल्या काही लोकांची ज्यावेळेस चौकशी करण्यात आली त्यानंतर असं कळलं की किमान लाख, दोन लाख, तीन लाख मुस्लिम महिलांचे नवरे हे पाकिस्तानमध्ये. मग जर समजा तुम्ही पाकिस्तानमधले नवरे आणि त्यांच्या बायका जर इथं भारतामध्ये राहत असतील तर मला अशी भीती वाटते की काल ह्या शनिवारवाड्यामध्ये ज्या मुस्लिम महिलांनी नमाज पडलेला आहे त्या पाकिस्तानमधल्या पुरुषांच्या बायका आहेत का?
पाकिस्तानचा अजेंडा त्यांना इथं चालवायचा आहे का? भारतामध्ये, पुणे शहरामध्ये, राज्यामध्ये जे अत्यंत सुरळीत सगळं चाललेलं आहे, तर मग काही मुस्लिम कट्टरवादी पंथीयांना हे शांतताही भंग करायची आहे का? इथं काय दंगली घडवायच्यात का, असा आम्हाला प्रश्न पडतो. त्याच्यामुळं इथं कोणत्याही मुसलमानांनी शनिवारवाड्यात अजिबात नमाज पडायचं कारण नाही. शनिवारवाडा हा काय नुसता दगडाचा वाडा नाहीये, तर शनिवारवाडा हिंदूंचा अस्मिता आहे, हिंदूंचं हे प्रतीक आहे, हिंदूंच्या शौर्याचं प्रतीक आहे. अटकपासून कटकपर्यंत झेंडा कोणी जर फडकावला असेल, शनिवारवाड्याने फटवलं फडकावलेला आहे. या देशाचं नेतृत्व छत्रपती शिवाजी महाराज छत्रपतींच्या नेतृत्वाखाली पेशव्यांनी देशावरती नेतृत्व केलेले. त्यामुळे हिंदूंची अस्मिता असणारं हे ठिकाण, ह्याच्यामध्ये मुस्लिमांनी ढवळाढवळ करायचं अजिबात कारण नाही.
पाहायला गेलं तर आपण एक भूमिका घेत आहेत आणि आपल्या पक्षाचे जे रवींद्र धंगेकर आहेत त्यांनी एक भूमिका घेतली आहे. ते म्हणतात की या ठिकाणी नमाज पठण केलं तर काय होतंय आणि माझ्या ऑफिसमध्येही काही मुस्लिम येतात आणि ते नमाज पठण करतात असं यावेळेस ते म्हणले आहेत. यावर आपण काय बोलणार ते सांगा.
कोण म्हणलं असं?
रवींद्र धंगेकर आपल्या पक्षातील.
मुळात काय आहे, हा राजकीय विषय नाहीये. कुठल्या तरी पुढाऱ्यांनी ह्याच्यावरती आपलं मत व्यक्त करावं हा विषय नाहीये. हा पक्ष शिवसेना पक्ष जो आहे तो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वावर श्रद्धा आणि विश्वास ठेवणार आहे. बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचाराची कास धरणारा हा शिवसेना पक्ष आहे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे साहेब ते काम करतायत. हा जो मागच्या काही दोन अडीच वर्षापूर्वी शिंदे साहेबांनी जो काही क्रांतिकारी उठाव जो केलेला आहे ना, तो हिंदुत्वाच्या मुद्द्यावर केलेला आहे. याच उपमुख्यमंत्री एकनाथ भाई शिंदे साहेबांनी प्रतापगडावरती अफजल खानाचं जे तीन बाय सहाचं थडगं जे दीड दोन एकरामध्ये गेलं होतं, ते जर उद्ध्वस्त जर कुणी केलेलं असेल ना, हिंदुत्वासाठी जर कुणी काम केलं असेल ना, तर मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी केलेले. दुसरी गोष्ट अशी, त्या विशालगडावरती हे जे काही बेकायदेशीर या इस्लामिक अतिक्रमणांनी जिथं काही जे काही भानगडी लावलेल्या होत्या, हे जर जर कोणी दहन केलं असेल, हे जर कोणी मोडकळीत जर आणलेलं असेल, तर ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले. त्यामुळं आमच्या पक्षातले कोणते जरी नेते असतील त्यांनी हिंदुत्वाच्या भूमिकेवर ठाम राहावं एवढीच फक्त विनंती. ज्यांनी त्यांनी आपापल्या राजकीय मुद्द्यावरती त्यांनी राजकारण करावं, त्याच्यामध्ये आम्ही काय मत अजिबात मत मतांतर आणतो अजिबात नाही.
पाहायला गेलं तर मग नेमकं पक्षाची अधिकृत भूमिका कोणती? एकतर रवींद्र धंगेकरांनी आपण आताच नेमकं पक्षात घेतला आहे, यानंतर त्यांनी त्यांची भूमिका मांडली, त्यानंतर आपली एक भूमिका आहे की आपण या दर्ग्याच्या या मदरीच्या विरोधात बोलतात. नेमकं लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे की काय नेमकं शिवसेनेचा काय पक्ष, नेमकं काय त्यांचा अजेंडा आहे?
एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेनेची स्थापना झाली आहे. शिवसेनेची स्थापना राजकारणासाठी झालेली नाहीये, शिवसेनेची स्थापना सत्तेसाठी झालेली नाहीये, तर शिवसेनेची स्थापना ही मराठी माणसाच्या आणि हिंदुत्वाच्या अस्मितेसाठी झालेली आहे. त्यामुळे हिंदूंचा जो प्रश्न असेल तो पक्षाची भूमिका असेल.
जर का जर समजा कोणी हिंदूंच्या विरोधात जर भूमिका घेत असेल तर आमचा पक्ष त्यांच्या बाजूने उभा राहणार नाही. आणि जर हिंदूंच्या विरोधात जर कोण कुठली जर जिहादी चळवळी जर काम करत असतील तर शिवसेना पक्ष दांड्या काठ्या जे काय हातामध्ये शस्त्र मिळतील ते शस्त्र घेऊन आम्ही त्यांच्या विरोधात आमची भूमिका राहू. आणि ज्या शिंदे साहेबांनी प्रतापगडचा अफजल खानाचा कोथळा बाहेर काढलेल्याचं जे काय थडगं होते ते थडगं बेकायदेशीर बांधकाम उद्ध्वस्त करून टाकलेले, विशालगडाच्या पायथ्याशी जे काही त्यांनी काही अतिक्रमण लावलेली होती, विशालगडाचं इस्लामिक राजवटीत करण्याचा जो प्रयत्न चाललेला आहे ते सगळं खोडून काढलेलं जर आमचा पक्ष असेल तर आम्ही सन्माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांना मानणारे लोक आहोत. आम्ही सन्माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना मानणारे आहोत. शिंदे साहेबांचा आदेश आमच्यासाठी असेल आणि शिंदे साहेबांनी प्रतापगडावरती जे काही काम केलेले तो आदेश आमच्यासाठी आहे.
नेमकं पाहायला गेलं तर मग आपल्या आपल्या पक्षाप्रमाणे किंवा आपण म्हणल्याप्रमाणे नेमकं या मजारीबाबत आपली अधिकृत भूमिका काय?
आता काय आहे, मुळात काय आहे, जर ह्याच्यामध्ये खरंच कुणी जर समाज सुधारक इस्लामिक एखादा कार्यकर्ता जर असेल तर त्याला शंभर टक्के माहिती आहे की इस्लामामध्ये म्हणजे मुसलमानांच्या त्या ह्याच्यामध्ये दर्गा मजार ह्याला मुळात स्थानच नाही. त्याच्यामुळे दर्गे बिर्गे करायचं कारण नाही. आपण आता खडकीला जातो, खडकीला ते कुठलं आपण ते वर हे केलेले मेट्रो रेल्वे स्टेशन केलेले, मेट्रो रेल्वे स्टेशनच्या खाली एक छोटी मजार आहे. कशी काय ती मजार कुठून आली? मजार मजार व्हायचं काय कारणच नाही पाहिजे तिथं. बरं, इथली मजार काही तथाकथित तिथले काही पुरोगामी आणि काही सेक्युलर लोक हे म्हणतात की शंभर वर्षापूर्वी आहे, दीडशे वर्षापूर्वी आहे. आता मी बोललेलो ह्याच्यावरती लोक टीका करतील, पण मुळात तुम्हाला सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्याला नाव हे हिंदवी स्वराज्य दिलेले, सर्व धर्म समभाव राज्य दिलेलं नाहीये. त्याच्यामुळे काय आहे, आणि दुसरी गोष्ट, तुम्ही खरा जर इतिहास वाचला, तुम्ही ती पिवळी आणि ती हागरी पुस्तकं वाचायचं जर बंद जर केलं तर शिवाजी महाराजांनी एकाही मशिदीला कुठलंही अनुदान दिलेलं नाहीये. आधीपासून ज्या काही चालू असतील त्याच्यावरती शिवाजी महाराजांनी पुढचं कंटिन्यू केलेलं आहे, पण नवीन एकाही मशिदीसाठी एकाही याच्यासाठी शिवाजी महाराजांनी कोणतंही अनुदान दिलेलं नाहीये. आम्ही शिवाजी महाराजांना मानणारी लोक आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, हा मजार आहे, शनिवारवाड्यातला मजार आहे, माझ्याकडे काही व्हिडिओ आहेत, तिथं ते अंधश्रद्धा निर्मूलन अनिसवाले अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही जी मंडळी आहेत तिथे येऊन का बघत नाहीत? तिथं काय ते ते बायका तिथं करतात, त्यांच्यावरती काहीतरी ते झाडू मारतात, पाला मारतात, काहीतरी मंत्रोच्चार करतात आणि अंधश्रद्धाला खत पाणी घालतायत. तर माझ्याकडे व्हिडिओ आहेत. जर उद्या कुठला जर एखादा प्रेसवाला माझ्याकडे आला, एखादा कुठला तो मौला मौलवी अजून कोण जर आला, त्यांनी जर विचारलं काय चाललंय तर ते आम्हाला आम्ही त्याला पुरावे नक्की निश्चित देऊ. त्या मदारी मजारीला आमचा विरोध आहे, दर्ग्याला आमचा विरोध आहे. ज्या प्रकारे औरंगजेबानी त्या श्री प्रभू रामचंद्रांचं जन्मस्थळ पारतंत्र्यात टाकलं, योगायोगाने ह्या देशाला चांगलं नेतृत्व मिळालं, त्यांच्या नेतृत्वात रामाचं मंदिर उभं राहिले. त्याच्यामुळे भविष्यामध्ये जर हिंदुत्वाच्या विरोधात भूमिका घेणारी जर कुठली मंडळी जर असतील तर मग हिंदुत्ववादी कार्यकर्ते सुद्धा शांत आणि स्वस्थ बसणार नाही, हा आमचा त्यांना सज्जड इशारा असेल.
आता नेमकी आपली प्रशासनाकडे मागणी काय आहे आणि आपलं पुढचं पाऊल काय असेल?
प्रशासनाकडे आमची ही मागणी असणार आहे की जर का मुसलमानांना जर इथं जर नमाज पडायला जर त्यांना चान्स पाहिजे असेल, त्यांना आज जर पाहिजे असेल तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक मशिदीमध्ये जाऊन आम्ही हनुमान चालीसा म्हणायला चालू करू, गणपतीची आरती म्हणायला चालू करू, त्याच्यानंतर जे जे काय आम्हाला शक्य आहे ते आम्ही तिथं म्हणायला चालू करू.
म्हणजे सर्वच हिंदू धर्मीय कार्यक्रम जे पूजा पाठ आहे ते चालू करणार म्हणता का तुम्ही?
मुळात हे हिंदू राष्ट्र आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाची फाळणी झाली, इस्लामाच्या आधारावरती मुसलमानांना पाकिस्तान दिलं आणि हिंदूंसाठी भारत दिला. पण दुर्दैवाने त्यावेळेस केंद्र सरकार वेगळं आलं. आता ठीक आहे, त्या विषयात मला जायचं हे नाहीये, पण हे भारत आहे, हिंदू राष्ट्र आहे, ही मातृभूमी आमची. आम्ही आमच्या मातृभूमीला माता मानतो. आम्ही स्त्रीला फक्त उपभोगाचं साधन म्हणत नाही, ही माता आहे आमची. आणि आमच्या मातेवर जर कोणी ओरखाडे जर वाढायचा जर प्रयत्न करत असेल तर ज्याला जी भाषा समजते त्या भाषेला आम्ही उत्तर देऊ.
पाहायला गेलं तर आपल्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते अभिजित बोराटे होते. त्यांनी एकदम पाहायला गेलं तर एकदम परखड भूमिका मांडली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की या ठिकाणी जर आपण नमाज पठण सुरुवात केली तर आम्ही इथे हिंदूंचे सर्व कार्यक्रम करू, म्हणजे हिंदूचे जेवढेही सण होतात तेही आम्ही इथे साजरे करायला सुरुवात करू. आणि आम्ही हे जे शिवाजी महाराजांनी हे जे आहे हिंदवी स्वराज्य नाव ठेवलं आहे, ना की कोणत्या मुघलांचं नाव ठेवलं आहे. नेमकं आता या सर्व घटनेनंतर आता नेमकं या आता या आठ दिवसाचं अल्टिमेटम तर मेधाताईंनी दिलेलाच आहे, पण आता या आठ दिवसात आता पुढे काय काय होतंय हे आता आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.